नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आहे रामायणातील बालकांडावर आधारित. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, वाल्मिकी ऋषींनी रामायण कोणाच्या सांगण्यावरून लिहिले? मित्रांनो, वाल्मिकी ऋषींनी त्यांचे गुरु नारद मुनींना एक प्रश्न विचारला. त्यांचा प्रश्न होता की या जगात खरोखर कोणी चांगला आहे का? तेव्हा नारदांनी त्यांना श्रीरामाबद्दल सांगितले आणि नारदांनी सांगितलेल्या कथेवरून वाल्मिकींनी चोवीस हजार श्लोकांमध्ये रामायण लिहिले. रामायणातील बालकांडमध्ये कोणत्या प्रमुख घटनांचा उल्लेख आहे? मित्रांनो, रामायणातील बालकांडात रामाचा जन्म, त्याचे शिक्षण, त्राटिकावध आणि विवाह यांचा समावेश आहे. राजा दशरथ कोणत्या वंशातील होते? मित्रांनो, राजा दशरथ हे इक्ष्वाकू वंशातील होते. या वंशाला सूर्यवंश असे सुद्धा म्हटले जाते. राजा दशरथ हे राजा अज आणि राणी इंदुमती यांचे पुत्र होते. दशरथ राजाने कोणत्या यज्ञाच्या माध्यमातून पुत्रप्राप्ती केली? मित्रांनो, दशरथ राजाने पुत्रकामेष्टी यज्ञाच्या माध्यमातून पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न केले. या यज्ञासाठी त्यांना ऋष्यशृंग ऋषी यांनी मार्गदर्शन केले होते. या यज्ञाच्या माध्यमातून त्यांना राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यासारखे पुत्र प्राप्त झाले. रामाचा जन्म कोणत्या तिथीला झाला?
मित्रांनो, चैत्र शुद्ध नवमीला श्रीरामाचा जन्म झाला. रामनवमी म्हणून आपण सगळे हा दिवस दरवर्षी साजरा करत असतो. श्रीराम हे कोणाचे अवतार समजले जातात? मित्रांनो, भगवान विष्णूंच्या दशावतारातील श्रीराम हे सातवे अवतार मानले जातात. लक्ष्मणाची आई कोण होती? मित्रांनो, राजा दशरथाला कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी अशा तीन राण्या होत्या. यापैकी सुमित्रा ही लक्ष्मणाची आई होती. याच कारणामुळे रामायणात लक्ष्मणाला सौमित्र किंवा सुमित्रानंदन असे सुद्धा संबोधले जाते. राम जन्मभूमी अयोध्या नगरी कोणत्या नदीच्या काठी वसलेली आहे? मित्रांनो, अयोध्या नगरी शरयू नदीच्या काठी वसलेली आहे. विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणांना कोणत्या राक्षसांचा वध करण्यासाठी सोबत घेऊन गेले? मित्रांनो, यज्ञ करत असताना त्राटिका आणि तिचा पुत्र सुबाहू हे राक्षस ऋषींना खूप त्रास देत असत. या राक्षसांचा वध करण्यासाठी विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणांना सोबत घेऊन गेले. त्राटिका आणि सुबाहू या राक्षसांचा वध करून रामाने ऋषींचे रक्षण केले होते. विश्वामित्र ऋषींनी राम आणि लक्ष्मण यांना कोणता दिव्य मंत्र शिकवला? मित्रांनो, विश्वामित्र ऋषींनी राम लक्ष्मण यांना बल अतिबल मंत्र शिकवला. या मंत्रामुळे त्यांना थकवा जाणवत नव्हता आणि ते कोणत्याही परिस्थितीत जिंकत. सीता स्वयंवरात श्रीरामाने कोणते धनुष्य तोडले होते?
मित्रांनो, एकदा सीतेने भगवान शिवाचे पिनाक धनुष्य परवानगीशिवाय उचलले होते. ते पाहून परशुरामांनी राजा जनकाला सांगितले की आता जो कोणी या धनुष्यावर प्रत्यंचा चढवेल तोच सीतेसाठी योग्य वर असेल. श्रीराम या धनुष्याला प्रत्यंचा चढवत असतानाच हे धनुष्य तुटून गेले. श्रीरामांनी त्यांच्या पदस्पर्शाने कोणत्या ऋषीपत्नीचा उद्धार केला? मित्रांनो, गौतम ऋषींनी त्यांच्या पत्नीला म्हणजेच देवी अहिल्याला दिलेल्या शापामुळे त्यांचे दगडात रूपांतर झाले होते. श्रीरामांच्या पदस्पर्शामुळे देवी अहिल्याचा उद्धार होऊन त्या दगडातून मुक्त झाल्या. मित्रांनो, रामायणातील बालकांडावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.